भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आज नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे या ठिकाणी आले. नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष विनोदजी चाळके हे या ठिकाणी आले. चिपळूणवरनं माजी तालुका अध्यक्ष ताम्हणकर साहेब आलेले आहेत.
सुनील वाले, ग्रामपंचायत सदस्य धामणदेवी मेन
सुनील सुनील मेने, ग्रामपंचायत सदस्य धामणदेवी हे या ठिकाणी आलेले आहेत.
धामणदेवी स्वप्नील.
सर्वांचं मी शाब्दिक रूपाने स्वागत करतो. आणि आज आपण आपल्या भाजपा खेडच्या वतीने जिल्हाध्यक्षांचा इथे आपण सत्कार केलेला आहे. जिल्हाध्यक्षांनी आम्हाला मागलं काय हे नाही, नवीन त्यांना आम्ही त्या नवीन त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांनी संपूर्ण जिल्ह्यावर व्यवस्थित लक्ष ठेवून प्रत्येक कार्यकर्त्याकडे लक्ष देऊन जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी कशी जोमाने वाढेल याकडे लक्ष द्यावं अशी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो. आज आमचे शहराध्यक्ष अनिकेतजी कानडे हे शहरात काम करायला लागल्यापासून आज शहरामध्ये पूर्वी आम्ही काम करताना एक चार माणसं असायचो, आबा जोशी, मी, जाडकर साहेब, भागवत भागवत वारले त्यातले. आज इथे अनिकेत अध्यक्ष झाल्यापासून अनिकेतजी इथे कार्यालय आपलं सगळं उभं केलेलं आणि खेडमध्ये शहरामध्ये आपण चांगलं काम उभं केलेलं आहे. लोकांच्या वेळेला धावून जाणं, लोकांची कामं करणं, लोकांच्या संपर्कात राहणं, एक चांगलं नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. तसंच आपण सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांची कामं असतील काही जिल्हास्तरीवर, कुठल्या शासकीय स्तरावर, तर त्याकडे सुद्धा आपण लक्ष द्यावं. एवढं मी बोलतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीजेपीचे कार्यालय तिथेही माझा तुम्ही सत्कार केला, योगायोग माझ्यासाठी फार मोठा आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी आपल्या भाजपा कार्यालय खेड शहरामध्ये उपस्थित अनिकेतजी कानडे साहेब, आबा, सर्व आपण जे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहात, मला माहिती आहे मी तुमच्यातला एक सहकारी आहे आणि सहकार्याचा एक पदाधिकारी झालो. त्यामुळं ग्राउंडवरून जाताना कार्यकर्त्यांना काय अडचणी असतात आणि काय व्यथा असतात त्यातलाच मी एक तुमचा सहकारी कार्यकर्ता आहे. मला माहिती आहे तुम्ही मला अगदी दोन हजार मला वाटतं सहा पासून यांची आणि माझी ओळख आहे. त्या सर्व व्यथा अडचणी याच्यावर मात करूनच आपली संघटना वाढत असते. परंतु एक अभिमान वाटेल त्या देशासाठी आपण एकत्र मुठी बांधल्या आणि त्याच मुठी आपण आपल्या पक्षासाठी बांधूया. एकामेकाची सांगड करूनच सर्वांची ताकद एकत्र येऊनच कुठली गोष्ट मोठी होते. पक्ष जगामध्ये एक नंबर आपला पक्ष आहे, तरी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना अडचणी आहेत का? आहेत, कारण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर रचना वेगवेगळी आहे. परंतु आता खंबीर नेतृत्व आपल्याला आपल्या कोकणाचं मिळालंय. म्हणजे फडणवीस साहेब तर नक्की मुख्यमंत्री म्हणून आपल्या पाठीशी खंबीर उभे आहेत, बावनकुळे साहेब अध्यक्ष म्हणून आपल्या पाठीशी नक्की उभे आहेत. ज्याची गरज होती म्हणजे डायरेक्ट तुम्ही बोलू शकता असे आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब जे कार्याध्यक्ष आहेत आणि ते खंबीरपणे तुमच्या माझ्या पाठीशी आहेत. आणि इथले कोकणचे नेते ज्यांचं आपण मार्गदर्शन ऐकलं, ज्यांचं आतापर्यंत आपण काम केलं, जे तीन वेळा आमदार होते आदरणीय डॉक्टर नातू साहेब, खऱ्या अर्थाने एक चांगली चौकट आपल्या पाठीशी.
आणि त्यांना विश्वासात घेऊन आपला कार्यक्रम कसा चांगल्या पद्धतीनं होईल हे पुढच्या काळामध्ये तुमच्या साक्षीनं दाखवता येईल. मला जे जे करता येईल, ज्या ज्या पद्धतीने मी एक मला माहिती आहे की माझे मित्र अनिकेतजी कानाडे हे फार अग्रेसिव्ह आहेत. त्यांनी ज्या पद्धतीनं इथं पक्ष वाढवण्याचा कार्यक्रम केला किंवा समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम केला याची सर्वांची मला जाणीव आहे. त्यामुळं अनिकेतजी तुमच्या सर्वांच्या बरोबर पाठीशी नाही म्हणणार, बरोबर राहून म्हणजे वेळ आली तर त्या पद्धतीचा लढा उभा करून मी तुमच्याबरोबर राहील एवढी खात्री देतो. आणि आजचा जो माझा सत्कार केला त्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी माझ्या गणेशचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.